नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज इतके छान मस्त मोठे बोंबील मिळालेले आहेत. आता ही जी बोंबलांची recipe आहे ती अगदी झटपट म्हणजे अगदी 10 मिनिटात होणारी आणि कोणतंही वाटण न घाटण करता अगदी चमचमीत आणि चटपटीत अशी recipe बनवते. तर बघा त्याच्यासाठी मी बोंबील घेतलेत. अगोदर बोंबील स्वच्छ साफ करून घेते. तर बघा बोंबील छान असे झटपट साफ करायचे आहेत, पटकन साफ करून घेते. तर बघा एक बोंबील असा छान मी साफ करून घेतलाय. आता हा कट करते. मोठे बोंबील जर असतील तर 3 तुकडे करायचे आहेत आणि लहान असतील तर अगदी 2 तुकडे करायचे आहेत. तर बघा इथे पकडल्यानंतर आहे ना बोंबील व्यवस्थित असं पोट वगैरे सगळं साफ होऊन येतं बाहेर. तर बघा असे जर आपण बोंबील साफ केले ना तर ह्याच्यामध्ये आहे ना मांस खूप कमी जातं आणि जर तुम्ही डायरेक्ट डोकं जर काढत असाल सुरीनी तर त्याच्यामध्ये आपलं म्हणजे बोंबीलचं मांस फार जास्त जातं. याचे बघा मी 2च तुकडे केलेले आहेत. तर बघा बोंबील असे छान साफ करून कट करून झालेले आहेत, व्यवस्थित धुवून घेते. तर बघा काही काही बोंबीलमध्ये आहे ना गाबोळीसुद्धा आहे. बघा आपले बोंबील तर स्वच्छ धुवून झालेले आहेत, ते 5 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तर बघा साहित्य घेतलंय, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 2 मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतलेला आहे. आता हा लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे फक्त मी टेचून घेणार आहे. तर बघा मसाल्याचं एवढंच मी साहित्य घेतलेलं आहे आणि हे आपल्याला आहे ना अगदी जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता, पण पाट्यावरचं ना अप्रतिम लागतं.
मंडळी, अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा. नेहमी आपलं आहे ना लाईक करायचं राहून जातं. recipe आवडली असेल तुम्हाला, म्हणजे माझ्या recipe तुम्हाला आवडत असतील तर नक्की हाईपचा आता ऑप्शन आलेला आहे, तर हाईप देऊन पुढे जाण्यासाठी मदत करा. तर बघा आता हे असं छान टेचून झालेलं आहे. तर हे आपल्याला फक्त जाडं भरडं करून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचंय. तर बघा आता आपला हा जाडा भरडा मसाला आपला तयार झालेला आहे. हा असाच आपल्याला जाडा भरडा मसाला पाहिजे होता, तर हा मसाला काढून घेते आता. आणि आपल्याला पाटा धुवून घ्यायचा आहे आणि ह्या पाटाच्या पाण्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. आपण बघा मी जाडा भरडा मसाला केलाय, ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. तर ही मी बोंबीलला लावण्यासाठी केलेलं आहे, म्हणजे फ्रायसाठी. तर बघा हे मातीच्या हंडीमध्ये बनवते, तेल टाकते. तर बघा इकडे घेतलेत मी ओले बोंबील, इकडे लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचा टेचा करून घेतलेला आहे. पाटा धुवून घेतलेलं पाणी घेतलंय. आपल्याला साहित्य पण बघा फार कमी लागणार आहे. इकडे शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय. दुनियाभरचे आपल्याला मसाले टाकायचे नाहीत, आपल्या ह्याच मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले ॲड आहे. त्याच्यानंतर इकडे घेतलंय चवीनुसार मीठ. तर बघा मातीची हंडी छान गरम झाली. त्याच्यामध्ये अगोदर आपल्याला आपला जो घरगुती मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा लसूण, मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा केलाय तो टाकायचा आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी आपल्याला स्लो ठेवायची आहे. आपल्याला मसाला असा छान भाजून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घेतलंय ते टाकते. एक टॅमॅटो घेतलाय तो बारीक कापून घेते. तर बघा <clears throat> मसाला आपला छान असा फ्राय झालेला आहे. मी ना पदार्थ दाखवताना टॅमॅटो दाखवायचं राहून गेलं होतं, टॅमॅटो टाकते. आणि आता आपल्याला टॅमॅटो सुद्धा याच्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला मसाला सुद्धा जळणार नाही. तर बघा आपला मसाला किती खमंग फ्राय झालेला आहे. आपल्याला आहे ना बोंबील आता फ्राय करायचे नाही आहे. त्याच्यामध्ये बोंबील अशी मच्छी आहे की ती लगेच तुटली जाते, त्याच्यामुळे आपल्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आणि मग आपल्याला बोंबील त्याच्यामध्ये टाकायचे.
तर बघा आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते. तर बघा आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय आणि मस्त असं उकळी येऊन द्यायची. बघा मी ह्याच्यामध्ये टॅमॅटोचा वापर केलेला आहे आणि आता मी कोकम टाकतेय, पण तुम्ही याच्यामध्ये चिंचेचा वापर करू शकता. बघा मी एवढे बोंबील आहे ना फ्राय करण्यासाठी काढलेले आहेत. त्याच्यामध्ये आगोळ टाकते. आगोळ म्हणजे कोकमचं पाणी, कोकमचा रस. त्याच्यानंतर मीठ टाकते. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. आपला घरगुती मसाला टाकते. तर बघा हा सुद्धा मी ठेचाच करून घेतलेला आहे, पण ह्याच्यामध्ये अद्रकचा वापर केलेला आहे, तर तो टाकते. जितकं आपल्याला लागणार आहे तेवढं टाकायचं आहे आणि मस्त आता ह्याला लावून घेते आणि 10 मिनिटासाठी आहे ना हे छान असं लावून बाजूला करून ठेवते. तर बघा मंद गॅसवर रस्सा ठेवलेला आहे आणि किती छान अशी उकळी येते. अशा मंद गॅसवरतीच आपल्याला 1-2 उकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्याला बोंबील टाकायचे आहेत. तर बोंबीलला बघा असं मस्त अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट, त्याच्यानंतर घरगुती मसाला आणि मीठ लावून ठेवलेला आहे. आता हे 10 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. तर आपला रस्सा बघा असा छान उकळलेला आहे. आता जे बोंबील कापून घेतलेले आहेत ते बोंबील आपल्याला ह्याच्यात टाकायचे आहेत. तर बघा 2 मिनिटासाठी आपल्याला फक्त हे उकळवून घ्यायचे, कारण बोंबील जास्त वेळ ठेवले तर ते तुटू शकतात, म्हणून आपल्याला 2 ते 3 मिनिटं मंद गॅसवर शिजून द्यायचे. अशी आपली टम्म फुगलेली भाकरी सुद्धा तयार आहे गरम गरम. त्याच्यात बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला टाकते. चवीनुसार बघा मीठ टाकते. आता हे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. बघा हे असं छान मिक्स झालंय. आता जे बोंबील घेतले ते बोंबील मी याच्यामध्ये टाकून घेते. आपले बोंबील पण बघा छान तयार झाले म्हणजे तळण्यासाठी. तर आता हे बोंबील घेऊया एक एक. तर बघा फुल गॅसवर ठेवलं होतं, तेल छान तापले, बोंबील टाकून घेते.
तर बघा आपले बोंबील असे छान फ्राय करून घेऊया. कुरकुरीत bombil fry आणि बोंबीलचाच रस्सा. आपला रस्सा बघा किती छान उकळतोय. 2 मिनिटं झालेली आहेत बघा, उकळी आलेली आहे. गॅस बंद करते. तर बघा एक बाजूने आपले बोंबील असे छान फ्राय झाले, पलटी करून घेऊया. बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण असे छान पलटी केलेले आहेत आणि आता पटकन मी फ्राय करून घेते. तर बघा आपले छान असे बोंबील दोन्ही बाजूने असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. तर बघा आपला बोंबीलचा रस्सा सुद्धा किती जबरदस्त तयार झालेला आहे. तरी सुद्धा बघा किती छान आली आहे. आता वरून फक्त कोथिंबीर टाकते आणि मुलांना वाढायला घेते. बोंबील बघा कसे आपले अख्खे अख्खे आहेत. तर बघा कुडकुडीत bombil fry, गरम गरम ज्वारीची भाकरी. तर मंडळी आज बनवले असे झणझणीत बोंबीलचा रस्सा, पण बघा कोणतंही वाटण घाटण न करता अगदी सोप्या पद्धतीने. त्याच्यानंतर इकडे केले क्रिस्पी bombil fry, भात आहे आणि बरोबर भाकरी आहे. मंडळी आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली आणि मी बनवलेल्या बोंबलाची पद्धत म्हणजे रश्श्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा. त्याचबरोबर सबस्क्राईब अजून कोणी केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुमच्या ताईला जो सपोर्ट करताय त्याच्यासाठी मनोभावे सगळ्यांचे धन्यवाद. त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि स्वतःची काळजी घ्या. Thank you.